माझे नाव नितीन बाळासो तोडकर, मुक्काम पोस्ट करोलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे 9765655200. आमचं द्राक्ष बागेचं क्षेत्र 2 एकर आहे. त्यामध्ये SSN 1 acre आणि सुपर 1 एकर असं 2 एकराचा प्लॉट आहे. आणि आम्ही गेले 3-4 वर्ष झालं, 4-5 वर्ष झाले असतील आम्ही आयडियलची ट्रीटमेंट घेतो आहे. सुरुवातीला जाधव साहेबांच्या माध्यमातून काम केलं. तसं बघायला गेलं तर आम्ही आयडियलकडं यायच्या अगोदर माती परीक्षण वगैरे, पानदेठ परीक्षण असे काय करत नव्हतं. त्यामुळे खर्च वगैरे जरा जास्त वाटत होता. मग आयडियलची ट्रीटमेंट चालू झाल्यापासून आम्ही कंटिन्यू माती परीक्षण असेल, पानदेठ परीक्षण असेल, ह्याच्या माध्यमातून आम्ही काम करतो आहे. त्याचबरोबर जाधव साहेबांच्या माध्यमातून आम्ही जाधव साहेब आणि परत मयूर इंगळे साहेब असे दोघांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. 3-4 वर्ष झालं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहे. तसं बघायला गेलं तर आयडियलसोबत आयडियलबद्दल सांगायचं झालं तर आयडियलचे बरेच प्रोडक्ट वापरतो आहे. त्यामध्ये खाली ड्रिपला असेल तर बरेच grapes बूम 1 किट आहे, grapes बूम 2 किट आहे. तसं बघायला गेलं तर ह्या वर्षी KMS वापरले आणि वरचं स्प्रेइंगला म्हटलं तर आयरेस आम्ही कंटिन्यू वापरतो ना, आयरेसचा खूप चांगला रिझल्ट आहे. आयरेस असेल, त्याचबरोबर बेरीसायझर फुगवणीसाठी वापरले. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यात शुगरसाठी ऑक्सी पोटॅश आणि स्वीटबेरी असं दोन हात काढलेले आहेत दोन्ही पण. त्याचबरोबर कॅल्शियम म्हटलं तर ऑक्सिकॅल म्हणून हा प्रोडक्ट आहे, तो पण आयडियलचा वापरलेला आहे. त्याचे पण 2 हात झालेले आहेत. त्यामुळं आम्हाला ह्या वर्षी क्रॅकिंगचे समस्या जाणवली नाही. लस्टर असेल, शुगर असेल, लांबी असेल, सर्वच बाबतीत आम्हाला खूप चांगला रिझल्ट आला आहे. आता हा जर आमचा प्लॉट बघायचा म्हटलं तर SSNचा हा मला वाटते कालच ठरला आणि 320 रुपयाने डन झाला, म्हणजे 80 रुपये किलो असा प्रमाणे हा दिला आहे. त्यामुळे खूप चांगलं मार्गदर्शन असतं आहे आयडियलचं. त्यामध्ये जाधव साहेब असतील, मयूर इंगळे साहेब असतील. मयूर इंगळे साहेब तर मला वाटते आठवड्याला जर 8 दिवसाला त्यांची विजिट असते. त्यानंतर जाधव साहेबांची थोडी कमी असते, 15 दिवसाच्या आसपास त्यांची विजिट असते. अशा प्रकारे आम्ही आयडियलच्या माध्यमातून सर्व नियोजन करतो आहे आणि खूप म्हणजे आम्हाला खूप असं फ्लेक्सिबल वाटतं आहे आयडियलसोबत, कारण कधीही त्यांना फोन करा, कॉल करा, कधीही त्यांचे म्हणजे. आणि मालाच्या बाबतीत म्हणलं तर क्वालिटीच्या बाबतीत आम्हाला खूप फायदा झाला आहे. आता ह्या वर्षी तर उत्पन्नाच्या बाबतीत म्हणा, पैशाच्या बाबतीत खूप चांगला ह्या वर्षी जरा हे होणार आहे आणि खरोखर आम्हाला सहकार्य चांगलं आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता सध्या नितीन तोडकर कुरोली यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तुम्ही आता बघताय हा अंतर साधारण हे 8 अंतर आहे गल्लीतलं व झाडातलं 5 अंतर आहे. तर तुम्ही आता हा बघताय, हे पूर्ण पावसाळ्यातला प्लॉट आहे. पाऊस भरपूर पडल्यामुळं पूर्ण रानाची मशागत काही करता येत नव्हती, तरी पण शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आणि ह्या प्लॉटला आत्ता शुगर येण्यासाठी आपल्या आयडियल कंपनीचे कॅच KMS म्हणजे पोटॅशियम सोनाईट याचा साधारण एक 4 हात दिलेले आहेत खालून ड्रीपमधून. तर देताना ड्रीपमधून एकरी 2 किलोच्या हिशोबानं कॅच KMS दिलेला आहे. तर त्याचं चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आलेला आहे. 20-22ची शुगर जाणवते व खालच्या बॉटमला साधारण 16-17 प्लस शुगर जाणवते. धन्यवाद.